प्रवर्तक डॉक्टर हेडगेवार हे नाटक आपल्याला एक राष्ट्र चेतनेचा संदेश देणारं नाटक आहे आणि याच्यामधून डॉक्टरांनी केलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निर्मितीचा प्रयत्न, सृजन आणि त्याच्या मागचं चिंतन हे सगळं या नाटकामधून तुम्हाला दिसणार आहे आणि विविध प्रकारांनी संघ समजावून घेण्याला हा मदतीचा राहील असं मला वाटतं. संघात जाणाऱ्या लोकांसाठी उद्बोधन असेल, संघाच्या पासून दूर असलेल्या लोकांसाठी, इतर समाजासाठी संघाबद्दल असलेले गैरसमज दूर करणारं हे नाटक आहे असं मला वाटतं. मी आपल्या सगळ्या लोकांना आवाहन करतो की या नाटकाला कृपया उपस्थित राहावं आणि आम्हाला प्रतिसाद द्यावा. हे नाटक 19 तारखेला सायंकाळी 6 वाजता प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृहात होणार आहे चंद्रपूरला. चंद्रपूरच्या सगळ्या लोकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या नाटकाला उपस्थित राहावं.